तरुणाईला बर्बाद करू पाहणारं विष. या ड्रग्जच्या व्यसनानं आजवर अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. उज्ज्वल भविष्य असलेल्या अनेक बुद्धिमान विद्यार्थ्यांचं करिअर या ड्रग्जने बेचिराग केलं. Brown sugar, L S D, heroin इत्यादी नशेच्या अधीन गेलेल्यांनी राहतं घरदार विकलं, बायका मुलांची आबाळ केली, आईबापाला रस्त्यावर आणलं. यापेक्षा दाहक सत्य म्हणजे आजवर अनेक मुलींवर ड्रग्जच्या अंमलात रेप केले गेले. विचार करा, ही परिस्थिती तुमच्यावर ओढावली तर? कुठलाही देश बर्बाद करण्यासाठी तिथल्या तरुणाईला टार्गेट केलं जातं आणि तरुणाईला बिघडवण्यासाठी ड्रग्ज नामक हत्यार वापरलं जातं. हे अगदी पूर्वपार चालत आलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना ही गोष्ट चांगलीच माहीत असल्याने त्यांनी आपल्या पहिल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीपासूनच ड्रग्ज विरोधी कारवाई सुरू केली. मात्र मधल्या अडीच वर्षात मविआची सत्ता आली आणि गणितं बिघडली.
एमडी पूर्वी दीडशे रुपयाला ग्रॅम मिळायचं, आता तेच एमडी साडेतीन हजार रुपये ग्रॅम झालं. कोकेन पूर्वी पंधराशे सतराशे रुपये ग्रॅम मिळायचं, ते आता सहा आणि सात हजार रुपये ग्रॅम झाले.
हे असे नेते सत्तेवर आल्यावर व्हायचं तेच झालं. राज्यात ड्रग्जचे कारखाने उभे राहिले. राज्यातील मोठ्या शहरात ड्रग्ज व्यवसाय फोफावला. मात्र देवेंद्र फडणवीसांची पुन्हा सत्तेत वापसी झाली आणि त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये ड्रग्ज टास्क फोर्सची स्थापना केली. मात्र आता कॅबिनेट मीटिंगमध्ये फडणवीस सरकारने एक असा निर्णय घेतलाय ज्याच्यामुळे राज्यातील ड्रग्ज माफियांच्या थेट मुळावर घाव घातला जाणार आहे. राज्यातील ड्रग्ज माफियांच्या आकांची गचांडी पकडण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्सला मजबूत करण्यासाठी तीनशे सेहेचाळीस पदांची भरती करण्याचा निर्णय घेतलाय. या एका निर्णयाने अँटी टास्क फोर्सची ताकद कित्येक पटीने वाढणार आहे. या पदांमध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक ते हवालदार, चालक, लिपिक अशा पदांचा समावेश असेल. तरुणाईचं उज्ज्वल भविष्य हाच विद्यमान मुख्यमंत्र्यांचा ध्यास असल्याने त्यांनी हे पाऊल उचललं. अशा सिंगम सीएमसाठी एक लाईक आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.